नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण मंडळी आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हा त्रास असतोय किंवा त्यांच्यासोबत सुद्धा अशा गोष्टी घडत असतात, पण या गोष्टी का घडतात किंवा याच्या मागे काय कारणे आहेत हेच लोकांना समजत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतून काहीतरी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या श्रीनाथ संप्रदाय या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती उपाय उत्तरे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असतोय. त्याचबरोबर जर तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा काही शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पर्सनली माझ्याशी बोलू शकताय. तर मंडळी, आजचा आपला जो विषय आहे की बऱ्याच लोकांच्या शरीरामध्ये देवी देवतांचे वारे येतं, पण काही लोकांच्या अंगामध्ये वारे आल्यानंतर ते रडत येतं किंवा आक्रोश करत येतं. तर याचं कारण काय आहे किंवा असं का होतं? तर मंडळी, वारे रडत येण्यामागे ही अनेक कारणे असतात. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे आणि माझ्या अनुभवावरून तुम्हाला मी एक एक करून यामागील कारणे सांगतो. त्यावरून तुम्ही स्वतः विचार करा की आपल्यासोबत यातील कोणकोणत्या गोष्टी घडत आहेत किंवा यातील कोणकोणती कारणे ही आपल्याला लागू होतात, ज्यामुळे तुम्हाला स्वतःला समजेल की आपले वारे हे रडत का येतंय म्हणून. तर मंडळी, angatil vare रडत किंवा आक्रोश करत येण्यामागे सर्वात प्रमुख आणि महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे जर ते दैवत करणीद्वारे तुम्हाला घातले असेल किंवा तुमचं वाईट करण्यासाठी जर त्या दैवताला तुमच्या पाठी लावलं असेल तर मग अशा वेळी त्या दैवताचा संचार झाल्यानंतर ते वारे हे रडत येत असतं. आता मंडळी, यामध्ये दुसरी बाजू सुद्धा तुम्हाला सांगतो, ते म्हणजे जर आधीपासूनच जर तुमचं वारं येत असेल पण जर तुम्ही त्याला गादी दिलेली नसेल, त्याची स्थापणूक केलेली नसेल, पण तुमचे वारे हे येत आहे आणि अशा वेळी जर तुमच्यावर एखाद्याने वाईट क्रिया केली किंवा करणेबाजीचा त्रास जर तुमच्या पाठी लावला आणि तुमच्याकडे ज्या दैवताचे वारे आहे त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीची करणी किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीची क्रिया जर तुमच्यावर झाली असेल तर तेव्हा सुद्धा तुमचे वारे हे रडत येत असतं. त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो की ज्या दैवतांचं वारं आपल्याकडे असतं त्या दैवतांना आपली सुरक्षा करायची असते, आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवायचं असतं, पण त्यांना आपण जागा दिलेली नसते, त्यांची स्थापणूक केलेली नसते किंवा त्यांना गादी दिलेली नसते आणि त्यामुळे अशा स्थितीत आपलं वारं एवढं जागृत नसते किंवा आपल्या वाऱ्याकडे एवढी ताकद नसते की तुमच्या मागची मोठमोठी संकटे ते परतवू शकेल किंवा इतर जर कोणता तुम्हाला त्रास असेल तर तो थांबवू शकेल. आणि इच्छा असून सुद्धा आपल्या वाऱ्याला आपली मदत करता येत नाही किंवा आपल्याला संकटातून बाहेर काढता येत नाही, त्यामुळे अशा परिस्थितीत सुद्धा आपलं वारं हे रडत येत असतंय. आता यामध्ये तिसरं कारण म्हणजे जर varyachi palanuk किंवा वाऱ्याचा मानपान आपण व्यवस्थित करत नसेल किंवा ज्या व्यक्तीचं वारं येतंय त्या व्यक्तीच्या कुटुंबातीलच लोक वाऱ्याची चेष्टा करत असतील किंवा थट्टा करत असतील तर अशा वेळी सुद्धा आपल्या दैवताला हे दुःख होत असतं आणि आपलं वारं हे रडत येत असतं. मंडळी, यामध्ये चौथं कारण म्हणजे पुढे जाऊन जर तुमच्यावर एखादं कुठलं मोठं संकट येणार असेल आणि जर आपल्या वाऱ्याकडून त्या संकटाचे निवारण होणार नसेल तर त्यावेळी सुद्धा आपलं वारं किंवा आपला संचार हा रडत येत असतोय. त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि जर तुमचे नवीनच वारे यायला चालू झालेले असेल तर मग या गोष्टीकडे तुम्ही अजिबातच दुर्लक्ष करू नका.
आणि जो खरा देवऋषी असतो किंवा ज्याला खरोखर ज्ञान आहे तो व्यक्तीसुद्धा या गोष्टींकडे दुर्लक्ष करत नाही. ते सांगायचं म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं जर नवीनच वारं यायला चालू झालेलं असेल आणि ते वारं रडत येत असेल तर याकडे दुर्लक्ष न करता याची नीट चोकाळा करायला लागतो, नीट माहिती घ्यावी लागते. कारण मंडळी, तुमचं वारं जर नवीन येत असेल आणि ते रडत येत असेल तर आपल्याला पहिलं बघावं लागतं की हे वारं नक्की दैवताचंच आहे का की बाहेरच्या कोणत्या वाईट शक्तीचा संचार आहे. कारण मंडळी, बऱ्याच वेळा वाईट शक्ती जर आपल्यावर सोडली असतील किंवा क्रिया करून जर आपल्या पाठी वाईट शक्ती लावलेली असतील तर अशा वेळी सुद्धा त्या शक्तींचा संचार झाल्यानंतर त्या रडत येत असतात. आता वाईट शक्ती रडत का येतात याचं कारण पण तुम्हाला सांगतो. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या मंडळी, की मी जे या सर्व गोष्टी तुम्हाला समजावून सांगत असतोय किंवा सर्व गोष्टी अगदी सोप्या करून तुम्हाला फोडून फोडून सांगत असतोय, यामागे माझा कोणताही स्वार्थ नसतोय. मंडळी, मी इतरांसारखी उगाच काहीतरी माहिती द्यायची किंवा लोकांना समजणारच नाही अशा भाषेत सांगायचं तर मला या गोष्टी जमत नाहीत. उलट सर्वसामान्य लोकांना सुद्धा मी जे सांगतोय ते समजलं पाहिजे यासाठी सर्व माहिती सविस्तरपणे फोडून फोडून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. यातून माझी एवढीच अपेक्षा असते की या प्रत्येक गोष्टीमागची जर खरी माहिती तुम्हाला मिळाली तर तुम्ही कुठेही फसले जाणार नाही किंवा बोंदी देवऋषांकडून किंवा देवऋषपणाच्या नावाखाली लोकांची जी फसवणूक करतात अशी लोक तुम्हाला फसवू शकणार नाहीत आणि कुठेही तुमची फसवणूक होऊ नये एवढीच फक्त माझी अपेक्षा असते. असो मंडळी, तर नवीन वारे हे रडत येत असेल तर प्रत्येक वेळी ते वारे दैवताचेच असेल असं नसतं. आता हे मी तुम्हाला सांगितलं, पण वाईट शक्तीचा संचार हा रडत का होतो किंवा बाहेरची एखादी शक्ती जर तुमच्यावर सोडली असेल तर ती रडत का येते हे पण समजून घ्या. तर मंडळी, एक लक्षात घ्या की ज्या वाईट शक्ती असतात त्यांचा कोणतरी मालक असतोय किंवा थोडक्यात सांगायचं जर त्यांचा कोणतरी सांभाळ करता असतोय. मग तो एखादा देवऋषी असू शकतो किंवा एखादा तांत्रिक असू शकतो. आणि जेव्हा अशा शक्ती एखाद्यावर सोडल्या जातात तेव्हा त्या शक्तींना तुमच्याशी काही घेणं देणं नसतं किंवा तुम्हाला त्रास देण्याची त्यांची इच्छाही नसते. पण ती शक्ती त्या देवऋषाच्या म्हणा किंवा त्या तांत्रिकाच्या वचनात म्हणा किंवा बंधनात अडकली असल्या कारणाने न्यायालयास्तव त्या शक्तीला तुम्हाला त्रास हा द्यावा लागत असतो. आणि जर तुमच्यावर जर तुमच्या कुलदैवतांची म्हणा, तुमच्या पितृदैवतांची म्हणा जर मोठ्या प्रमाणावर कृपा असेल तर मग अशा वेळी त्या वाईट शक्तीला आपल्या दैवताकडून शासन होत असतं किंवा मार पडत असतोय. त्यामुळे अशा शक्तींचा जर संचार झाला तर त्यांचे वारे हे आकांतापासून रडत येत असते. त्यामुळे मंडळी, तुमचे जर नवीन वारे येत असेल आणि ते रडत येत असेल तर घाई करू नका. पहिली खात्री करून घ्या की हे वारे नक्की दैवताचंच आहे की बाहेरच्या कोणत्या शक्तीचं आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला angatil vare radat ka yete याची कारणे सांगितलेली आहे. त्याचबरोबर वाईट शक्तीचा संचार हा कसा येतो आणि तो रडत का येतो या प्रश्नास सुद्धा उत्तर दिलेलं आहे. तर आशा आहे मंडळी की मी दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे हे मिळाली असतील. आणि मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपला व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.